व्हायरल व्हिडिओ, प्राणिसंग्रहालयात पडला चिमुकल्याचा शूज, हत्तीने सोंडेने उचलून दिला अन् कर्मचाऱ्यांनी दिलं हत्तीला विशेष बक्षीस. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर प्राणी व माणूस यांच्यातील नातं हे जगावेगळं असतं. माणुसकीच्या नात्याला माणूस केवळ माणसाशीच नव्हे तर प्राण्यांशी नातेसंबंध जोडत असतो. काही जण असेच जंगलात प्राण्यांना बघाय नॅशनल पार्क राणीबागेत गेलेले असतात. अनेक प्राण्यांना पाळतात ते, तर काही रस्त्यावर भटकत्या प्राण्यांना बिस्किटे, दूध खाऊ घालतात. हे पाहून आपल्याला माणसांपासून धोका नाही हे लक्षात प्राणी घेऊन सुद्धा खूप भावना समजून घेतात. तर असा सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामध्ये प्राणी संग्रहालयातील चिमुकल्याचा शूज हत्ती सोंडेने परत देत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आणि हा शूज देत असताना हा चीनच्या प्राणी संग्रहालयात हा आहे. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ बघून चिमुकलं 25 वर्षीय हत्तीने आपल्या दयाळू कृतीने चिमुकल्याला पर्यटकाने मन जिंकलेले आहे. आपणास या व्हिडिओबद्दल.